आजच्या भागात आपण पाहणार आहोत, आता इंद्रा घरी आलेला असतो आणि त्यामुळेच आता राणी कुठे आहे हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो, कारण इंद्रा घरी येऊन तयारी करून पुन्हा ऑफिसला निघालेला असतो. त्यामुळे घरात सगळ्यांनाच प्रश्न पडलेला असतो की राणी तरी कुठे गेली. आबा आता न राहून त्याला विचारतात, अरे तू तर सोबत येताना राणीसोबत येणार होता ना, मग राणी कुठे गेली? त्यावर तो म्हणतो की माझं काम होतं ना, त्यामुळे मी राणीला अर्ध्या रस्त्यातच सोडलं आणि मी पुढे निघून आलो. हे जेव्हा आता आबांना कळतं तेव्हा आबा तर खूप जास्त भडकतात. आबा म्हणत असतात की इतकं काय महत्त्वाचं काम होतं की तू मध्येच राणीला सोडून दिलंस? अरे असं नाही करायला पाहिजे होतंस तू. माझ्याबरोबर जे काही होत होतं तोपर्यंत ते सगळं ठीक होतं, म्हणजेच मलाही कामाचं इतकंच वेड होतं जितकं तुला आहे, पण त्यामध्ये माझी चूक होती मी मान्य करतो, पण या सगळ्यामध्ये तू कशाला असं करतोयस? पण तू जे काही असं करतोयस ना त्यामुळे तुझ्या संसाराचा आणि तुझ्या कुटुंबाचा पुढचा विचार कर ना, असं सगळं काही करू नकोस. माझ्याकडनं झाल्या तशा चुका, मी खूप चुका केल्या आहेत, पण ह्या चुका तू करू नकोस, असं देखील आता इंद्राला आबासाहेब समजावत असतात. तर दुसरीकडे मात्र आता मालती इंद्राची बाजू घेऊन मुद्दामून आता सुनावत असते आणि म्हणत असते की कोण बोलतंय बघा, इतके दिवस ज्यांनी जे केलं तेच दुसऱ्याला शिकवतायत, असं बोलून आता त्या टोमणा मारू लागतात. तर इकडे मात्र जी मालती असते ती बोलत असतानाच इकडे ज्या काकू असतात त्या म्हणत असतात की नाही, जे काही केले ना इंद्राने ते खूप चुकीचं केले, म्हणजेच त्याने येताना राणीला सुद्धा सोबत आणलं हवं पाहिजे होतं, त्याने असं करायला नको होतं, असं देखील आता ती म्हणत असते. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं की मालती जी असते ती म्हणत असते की उलट आहे ना, तू जे काही केलंस ना ते एकदम परफेक्ट केलं आहेस, असं देखील बोलून ती मुद्दामूनच आता तिला सांगत असते. तर दुसरीकडे मात्र आता जे आबासाहेब असतात ते आता मालतीशी बोलायचं ठरवतात. मालतीला म्हणत असतात की की बघ, आपल्याकडनं आणि माझ्याकडनं बऱ्याच चुका झाल्यात, म्हणजे तूही बऱ्याच वेळेला चुकली आहेस आणि मी देखील बऱ्याच वेळा चुकलो आहे, पण आता आपण ह्याच गोष्टी घेऊन बसलो तर कसं चालणार आहे? आपण दोघंही जण ना आपल्या वागण्यात ना बरेच बदल करूया. मला माहिती आहे गेले काही दिवसात माझ्याकडनं बऱ्याच चुका झाल्यात, म्हणजे मी खूप नुकसानही केलं असेल तुझं, पण ते सुद्धा माझं चुकलंच आहे. या सगळ्या गोष्टी मला आता कळतात, तेव्हा कळल्या नाही, आणि म्हणूनच मला असं वाटतं की आपण जे काही झालंय ते सगळं विसरून आहे ना नव्याने सगळ्या गोष्टींना सुरुवात करूया आणि मागच्या गोष्टी सगळ्या काही विसरून जाऊया, असं देखील आता तिने सांगितलेलं असतं. आता जेव्हा आबा हे सगळं काही बोलत असतात तरीसुद्धा आता मालती जी असते ती म्हणत असते की तुम्ही दरवेळेला असंच काहीसं करता आणि प्रत्येक वेळेला चुका करता आणि त्यामुळे सगळं काही मला भोगावं लागतं. तुमच्यासाठी तुमच्या कंपनीतील माणसं किती महत्त्वाची आहेत ना हे मला माहिती आहे. म्हणजेच ज्या वेळेला घरात पूजा होती त्यावेळेला सुद्धा तुम्ही तेच केलं होतं. म्हणजे तुम्ही त्यावेळेला सुद्धा विचार केला नव्हतात की नेमकं कसं काय घडायचं. जेव्हा घरात पूजा होती तेव्हाच सुद्धा तुम्ही कंपनीमधल्या सगळ्या माणसांना इथे बोलवलं, फॅक्टरीतल्या माणसांना बोलवायची गरजच नव्हती ना आपल्या या पूजेला, तरीसुद्धा तुम्ही तेच केलं. पण आता चंडिकेचा प्रसाद जो होता तो सगळ्यांना मिळायला हवा होता असंच मला वाटलं आणि म्हणूनच मी सगळ्यांना बोलवलं. दुसरीकडे राणी ही आता गाडीवर बसून आता यायला निघालेली असते. खरं तर राणी जी आहे तिचा पाय मुरगळल्यामुळे ती आता त्या गोठ्यासोबत सायकलवरनं येत असते. तर दुसरीकडे आता ज्या काही गोष्टी आधी घडून गेल्यात भूतकाळातल्या त्या गोष्टींना आता पूर्णविराम देऊन आबांना असं वाटत असतं की नव्याने मालतीसोबत संसार करावा आणि मालती ही अशी नव्हती, मालती आता वेगळी होती आणि तू जी काही चिडचिड करतेस ना ती कुठेतरी थांबव. राणी खूप चांगली मुलगी आहे, तिला समजून घे. तेवढ्यातच समोरून तिला गोट्यासोबत सायकलवर येताना राणी दिसते आणि ती म्हणत असते की तुम्ही तर राणीला समजून घ्यायला मला सांगताय, ती राणी बघा कशी येते आणि ते सुद्धा तिला काहीच पडलेली नाही हो. तिला जर इतकंच वाटलं असतं ना तर आपला मान सन्मान तिने जपला असता. ती अशी सायकलवरनं आली नसती त्या गोट्याच्या वस्तीतल्या कोणत्या मुलाच्या त्या सायकलवरनं येते त्यावरून सुद्धा तिची लायकी कळतेच की, तरीसुद्धा तिला समजवायचा प्रयत्न जे आहेत ते आता आबासाहेब करत असतात. दुसरीकडे राणी आता बंगल्याच्या खाली पोचते. जेव्हा राणी खाली पोचते ना तेव्हा राणी जी आहे ती गोट्याला सांगत असते की गोट्या चल रे, आपण आतमध्ये जाऊया आणि मस्त चहा पिऊया आणि गप्पासुद्धा मारूया. तर गोट्याच्या पायांना खूप सारा चिखल असतो आणि तो चिखल जो आहे ना तो पूर्ण तिथे असणाऱ्या लादींना लागतो. तर रान राणीचं तो काही ऐकत नसतो. राणीला तो म्हणत असतो अगं मी नाही येत, तू जा. परंतु राणी ऐकत नसते. तर तिथे आता उर्मिला आलेली असते आणि उर्मिला जेव्हा ते सगळं काही पाहते ना तेव्हा उर्मिला म्हणते की हे काय, शी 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 शी. त्याबरोबर लांबूनच गोट्या पाहतो. तो विचार करतो की नको, या घरात जायची आपली लायकीसुद्धा नाही आहे. पण त्यावेळेला तो म्हणतो अगं मी इथपर्यंत आलोय ना तेवढंच बस झालं, मला ना काम आहे, मला जावं लागेल. तो बिलकुलही राणीचं ऐकत नाही. राणी ना त्याला समजवायचा प्रयत्न करते पण राणीचं तो ऐकतच नसतो. राणीला म्हणतो की नको, मला नाही यायचंय आणि तसंही खूप उशीर झालाय, मला जावं लागेल. आणि असं बोलून तो आता लगेच आपली सायकल काढतो आणि तिकडनं जायला निघतो. जेव्हा तो आता सायकल काढून तिकडनं जात असतो ना तेव्हा राणी त्याला थांबवत असते आणि म्हणते की काय मुलगा आहे हा, जरा पण थांबला नाही, असं काय करतो हा. आणि असं बोलून ती आता थांबवायचा प्रयत्न करत असते पण तो काही केलं ऐकत नाही. तर दुसरीकडे आता मालती ही सुद्धा खाली आलेली असते आणि मालती सुद्धा इकडे तिकडे पाहते तेव्हा ती बघते तर काय, ही सायकलवरनं आलेली आहे हे मालतीने आधूनच आधीच वरतून पाहिलेलं असतं. त्यामुळे मालती आता खाली येऊन भडकू लागते आणि मालती जी आहे ती खाली येऊन आता खूप जास्त आवाज चढवते आणि म्हणत असते काय गं, तू त्या सायकलवरनं आलीस ना, मला माहिती आहे. तर राणी जी आहे ती विषय कसा तरी संपवायचा प्रयत्न करत असते, पण मालती मालतीला नेहमीप्रमाणेच तमाशा घालायची सवय असते. त्यामुळे मालती म्हणते की तू वस्तीतल्या घाणीला इथे आणलंयस आणि स्वतः तर घाण आहेस आणि अजून घाण करते का हे घर? तुला ना आता सोडणार नाही मी. महाडिकांशी पंगा घेतेस का? तुला बघ आता मी कसा इंगा दाखवते ते. आता तुला शिक्षा तर होणारच, असं बोलून ती आता तिला शिक्षा द्यायचं ठरवते. त्याच वेळेला आता राणी म्हणत असते की तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, माझं ऐकून घ्या. पण राणीचं ऐकायला मालती कुठे तयार असते. मालती म्हणत असते की तू मला काहीच सांगू नकोस आणि हे बघ, हे किती ते गलिच्छ, बाप रे, किती ते चिखलाचे डाग. खरं तर हे सगळे गोट्याच्या पायाचे डाग असतात आणि ते एकदम ठसून उठलेले दिसतात आणि त्यामुळेच आता हा सगळा प्रसंग राणीवर उद्भवतो. दुसरीकडे आता गाडीचं टायर कुठेतरी पंक्चर झालेलं असतं हे सुद्धा आता कळलेलं असतं, म्हणूनच इंद्रा गाडीतून उतरतो तर विक्रांतसुद्धा त्याच्यासोबत गाडीतून उतरतो. तेवढ्यातच आता फोन आलेला असतो इनामदार कंपनीमधना की आम्हाला आमची डील कधी मिळणार आहे, कारण का फॅक्टरीची कामं ही वेळच्या वेळी व्हायला हवीत हे नेहमीच इंद्राला वाटत असतं. आणि इंद्रा जो आहे तो याबद्दल विक्रांतशी बोलत असतो. तर विक्रांत म्हणत असतो की या साधारण सगळ्यांना एक आठवडा तरी जाईल तेव्हा आपल्याला हे सगळं काम पूर्ण करता येईल. इंद्रा आता विक्रांतवर चिडतो आणि म्हणतो की काय एक आठवडा? मला ना कामामध्ये ना जरा देखील हयगय केलेली चालत नाही आहे आणि तू चक्क एक आठवडा बोलतोय. मला ही गोष्ट बिलकुलही मान्य नाही आहे. एक आठवडा मी थांबणार नाही आहे, लवकरात लवकर अगदी दोन दिवसात तू काम करून हे द्यायचं आहेस, असं देखील आता तो म्हणत असतो. जेव्हा दोन दिवसात कामच करायला सांगितलं जातं तेव्हा मात्र आता विक्रांत म्हणत असतो की अरे तुला सांगू का, तुझं लग्न होतं त्या सगळ्या धावपळीत बरीच कामं राहिली आहेत, बरीच कामं पेंडिंग आहेत. तर इंद्रा म्हणतो की बरं ते सगळं ठीक आहे. त्याच वेळेला विक्रांतला आता इंद्रा आणि राणीबद्दल विशेष ऐकून घ्यायचं असतं, जाणून घ्यायचं असतं आणि म्हणूनच मुद्दामून विक्रांत हा इंद्राला विचारतो, काय रे मला जरा सांग की तू त्या राणीसोबत लग्न का केलं? म्हणजेच तुला तर ती राणी डोक्यात जात होती, मग तुला राणीसोबत लग्न करून काय भेटलं, असं देखील आता तो विचारत असतो. त्याच वेळी राणीचं आयुष्य उद्ध्वस्त होणार होतं आणि राणीचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये असंच मला वाटलं, मग तिच्याबरोबर कोण लग्न करणार होतं, म्हणूनच मी तिच्यासोबत लग्न केलं. खरं तर ना राणीच्या आयुष्यात खूप अडथळे येत होते, मला ना तिचा राग आहे पण इतकाही नाही की तिला माझ्यामुळे त्रास होईल असं काही मी करेन. आणि त्याच वेळेला विक्रांत अजूनच विषय वाढवत असतो आणि ही गोष्ट कुठेतरी जी आहे ना ती इंद्राला कळते की विक्रांतला बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, म्हणूनच तो असे प्रश्न मला विचारतोय. त्यावेळेला इंद्रा आता विक्रांतला म्हणतो की तुला मी कामावर ठेवून घेतलं याचा अर्थ असे प्रश्न विचारायला नाही, या सगळ्या घरातल्या गोष्टी आहेत आणि या घरातच ठेवून यायच्या, तुला जे काही बोलायचं ते इकडे तिकडे नाही. आणि असं बोलून तो गाडीत बसतो. तर विक्रांत म्हणतो बघ रे तू थांब थोडे दिवस, तुला कसा या कंपनीतून बेदखल करतो ना ते बघ. तर दुसरीकडे आता राणीला शिक्षा मिळालेली असते आणि राणीला आता पूर्ण लादी पुसायला सांगितली जाते. मालतीने तिला ही शिक्षा दिलेली असते. खरं तर राणीचा पायही खूप दुखत असतो तरीसुद्धा या मालतीला तिचं काहीच वाटत नसतं. दुसरीकडे ज्या काकू असतात त्या मात्र मालतीला म्हणत असतात की अगं बघ गं, त्या पोरीचा पाय किती सुजलाय, दुखतोय तिला. पण आता जी मालती असते ती ऐकायला तयार नसते. ती सरळ काकूंना सांगते की मला एकही शब्द ऐकायचा नाही आहे, कोणीही काही तिला मदत करायची नाही आहे आणि जर तिला कोणी मदत केली ना तर तुम्हा सगळ्यांची गाठ माझ्याशी आहे असं देखील आता मालतीने सांगितलेलं असतं. त्यामुळे राणीला गपगुमानपणे सगळी लादी पुसावीच लागते. राणीकडे कोणताही पर्याय नसतो. बेचारी राणी इतका पाय दुखत असूनसुद्धा आता ते सगळं काही पुसत असते. राणीला खूप काही वेदना सहन कराव्या लागत असतात या मालतीमुळे, त्याचसोबत इंद्रामुळे सुद्धा. तिने हे लग्न तर केलेलं असतं पण तिला अक्षरशः वनवासच भोगावा लागत असतो. तर दुसरीकडे राणी पूर्णपणे लादी पुसते आणि त्याचसोबत ते पाणी बदलण्यासाठी चाललेली असते आणि त्यावेळेला ती काकूंकडे पाहते. पण काकूंना सुद्धा आता सांगितलेलं असतं की बिलकुलही मदत करायची नाही म्हटल्यावर आता काकू तरी कुठे मदत करतात. काकूही आतमध्ये निघून जातात. तर बिचारी राणी पूर्ण लादी पुसते आणि त्यानंतर तिला आता वरती टॅरेसवर जाऊन झाडांना पाणीसुद्धा घालायला सांगितलेलं असतं आणि ती आता टॅरेसवर जाऊन पूर्ण झाडांना पाणीही घालते. त्यानंतर फ्रेश वगैरे होते आणि तिचं आवरून ती आता घरातल्या कामाला लागलेली असते. तेवढ्यातच तिथे आता इंद्रा आलेला असतो आणि तो राणीला आवाज देतो. तर आबासुद्धा बाहेर येतात. मुद्दामून इंद्राना त्या माणसाकडनं ती बॅग घेतो आणि राणीच्या हातात देतो आणि राणीला म्हणतो की ही बॅग माझ्या रूममध्ये जाऊन ठेव. तर बाबा आबांना जी आहे ती गोष्ट पटत नाही. आबा जे आहेत ते म्हणत असतात की त्याने सुद्धा ठेवलीच असती ना बॅग, तू राणीला ह्या सगळ्या कामाला का लावतोयस, त्यावर ही सगळी कामं बायकोच करणार ना असं इंद्रा म्हणतो. तर आबा म्हणतात की अरे पण तरीसुद्धा. तर राणी म्हणते की नाही ना, असू दे ना आपा, मला आवडेल ना एक बायको म्हणून ह्यांची सगळी कामं करायला, असं बोलून ती विषय टाळायचा प्रयत्न करते. त्याच वेळेला आता तू ह्याची कामं करतेस पण हा तुझं ऐकतो का हे मला सांग आणि मग बघूया काय ते. तर आता इंद्रा म्हणतो की मी तर सांगेन हो, मी हिचं सगळं ऐकतो, पण तुम्हाला माझ्यावर कुठे विश्वास बसणार आहे, तुम्ही राणीलाच विचारा ना. तर आता राणीला सुद्धा आबा विचारतात की तुझा हा सगळं ऐकतो का, पण राणीला आता रूममधला प घडलेला प्रसंग आठवतो आणि तू कशी या घरची मोलकरीण राहणार आहेस असं देखील त्याने म्हटलेलं असताना तो सगळा प्रसंग आता आठवतो आणि म्हणूनच बिचारी राणी जी आहे ती विचार करते पण आबांना होकार देते आणि हे माझं सगळं ऐकतात असं म्हणते. त्यावर आबांना सुद्धा राणीवर विश्वास बसतो. आबासुद्धा आता शांत बसतात. तर त्यानंतर पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं राणीला इंद्राने कॉफी बनवून आणायला सांगितलेली असते, म्हणूनच राणी कॉफी बनवते आणि इंद्रासाठी ती कॉफी घेऊन जाते. जेव्हा इंद्रासाठी ती कॉफी घेऊन जाते तेव्हा इंद्रा जो आहे तो मुद्दामून तो कप आहे ना खाली पाडतो, जेणेकरून तो कप फुटायला पाहिजे आणि ते सगळं काही आवरायला तिला लागायला पाहिजे. राणी खूप जास्त टेन्शनमध्ये येते आणि तो म्हणतो की तुझी लायकी ना ही पाय पुसणीच आहे, म्हणूनच मी हे सगळं केले, आता पुसत बस हे सगळं. आणि असं बोलून तो तिच्यावर भयंकर चिडतो आणि राणी देखील बिचारी सगळं काही आवरत असते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.